तर गाईज आता आपण चाललोय रात्रीचे खेकडे पकडायला.
रात्रीचे वाजले किती बघा.
वाजलेत बघा किती, रात्रीचे 11-18 झालेत. आणि आपण चाललोय हातविल्यामध्ये. तर बघूया आज आपल्याला किती खेकडे भेटतायत. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
शेवटपर्यंत बघा, भेटले तर नक्की तुम्हाला दाखव आणि खायला पण दे.
ठीक आहे, पकड. तर गाईज आता आपण आलोय कुर्ल्या पकडायला.
चालू कर. मला ते फ्लॅश मला मागे तुझ्या मोबाईल ना तो बॅटरी दे.
हा भेटतो. तर गाईज आता आपण आलोय कुर्ल्या पकडायला. बघूया आपल्याला कुर्ल्या भेटतात की नाही. पाणी तर आहे भरपूर, पाणी भरपूरच आहे.
बेडका भेटायची शोधायला आलो असतो ना, बेडका भरण्याची होती रे.
तिथे त्या बिळात असेल, तिथे तिकडे बिळात मार, इथे असणार तिथे. इकडे इकडे एक बीळ आहे बघ,
मार फ्लॅश तिथे जरा खोलात मग
गेली आत.
तुझा हाय नाही ना बघू काय झाला.
भेटेल काय ते?
मला कुर्ली झाली ते बघ, छोटी आहे बघ रांडीच्या, त्याच्या खाली कुर्ली गेली.
काय
हे होय, मस्का नाही करता. हळू होतं, छोटी तरी पकड होता. ही
पकड धाव.
रांडीच्या कुर्ली पांढरी कशी पांढरी आहे ही बघ,
मोठी मोठी आहे ती. अंगाला सोडलाय.
सोडला नांगा ती. हो
सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, जाऊन दे, जाऊन दे.
हीच होती काय?
ही नाही, ही काय दुसरी आली.
अरे अजून एक छोटी आली आहे ह्याच्यापेक्षा, ह्याच्यापेक्षा छोटी आली आहे. ह्याच्या खाली आहे, बॅटरी मार दाखवला ती आधी ती पकडतो.
हे बाई बाई
धर, डेंगा दिसतोय का?
इधर हीच आहे वाटतं रांड्याच्या पकडलीस ती.
आई हवा नरम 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 गेली ती, मेली.
काय फ्लॅश मार, फ्लॅश मार. काय काय हे
नरम तर कशा काय त्या?
रांडेच्या फ्लॅश मार. ही एवढी मोठी नव्हती ऋतिक.
हो का, छोटी आहे.
हा या दगडा खाली काढ. अरे नाही, ती त्याच्यापेक्षा पण दगडी छोटी होती, ती काळी होती.
गेली कुठे ती? मासा आहे याचे केंदा मेंदाच झाला पुरा.
रांडे पांढरी ती,
बघ,
सर पांढरी पडलेली ती.
ये देख सकते हो आप.
हो
अरे हिने अंग सोडलं पुरं. मोठी आहे, मोठी आहे.
थांब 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 थांब, सोड सोड सोड.
सोडू नको, सोडू नको.
सोडत नाही हिला मी, हिला कसं सोडू?
पिशवी राहिली आपल्या गाडीत.
ती दुसरी पण पकडूया जर आता.
हिला ठेवूया कुठे खिशात?
चल हिला माझ्या टी शर्ट मध्ये टाकतो आता. टी शर्ट सोडतो नाही. अरे अरे तिने उडी मारली ना, माझ्या हातातच आली अकड.
जाऊ दे.
खाली पण एक आहे ना
आले ते बघूया जा.
किती
तर गाईस आता आता अगोदर एक दिसले आहे.
टाकशील की टाकू?
टाक तू, बॅटरी मारतो.
फ्लॅश कर बघ व्हिडिओ.
एक बारकी आहे. खिशात ठेव मोबाईल आता.
थांब थांब, ही थांब मारतो. आई संगवाडी पळाली. इथे मारा इथे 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 या दगडाची इथे दिसली, ही भेटू शकते. मी काय म्हणतो, बॅटरी मार, बॅटरी मार, हिला पकडतो. इकडे मार, इकडे मार.
येईल काय बाहेर ते?
दगडा खाली यायला जास्त मोठा बीळ नाही ती भेटेल. हिचा काय करूया का? ती बघ दोन पुढे आहे ती बघ. बॅटरी सरळ दाखव फक्त आता मला ती.
गॅप मध्ये हात घालशील डायरेक्ट, म्हणजे गॅप मध्ये नाही, तिला जागा नाही काय हाय त्या पोझिशनला पकड.
पकडू.
हा पकड डायरेक्ट. हा दाब दाब, डायरेक्ट दाब, डायरेक्ट दाब. नाही पकडताय, नाही चावणार ती, नाही डेंगे लावणार. बारकी बारकी पिल्ल पण आहेत. बेडकांचं काय हा उड्या मारतात ते. हा आता हातात भेटली काय?
जवळ नाही, जवळ अडकला. हातात लागते, डेंगे लागले.
आत गेली?
हाय हाय,
हातात आहे ना तुझ्या? मग ती तासभर लागून दे, पण येऊन दे बाहेर.
पकडायला भेटत नाही. कुठं डेंगे सोडू दे ना.
भीड आहे तिथं.
बीड नाही.
मध्ये घुसली. थांब, काही जवळ थकवला ना
<laughs>
बाहेर येत नाही.
इकडे वर पण नाही सुटत आहे ती.
वरती नाही, ती आतमध्ये घुसली, डेंगेने फक्त बाहेर आहे. तुझं शरीर अर्धा आतमध्ये गेला.
डेंगे तरी घे मग. डेंगे हातात आहे तुझ्या.
डेंगे हातात आहे. सारखी अर्धा शरीर हातात आहे म्हणून पकडले तिला, सोडली नाही अजून. वरचा डेंगा एक हलवा.
काय
फोन गेला नाही ना पाण्यात अर्धा. पण तिथे एक दोन आहे. 2 मिनिटं वेट कर देता, बाहेर येऊ देता. कोण आहे फोन लावतो मला?
कुर्लीनं आम्हाला दमवलंय.
लय मला राम तुझी.
ही आली होती, हिच्या सळी घुसवणार होतो, पण तेवढ्यात ती परत आत गेली, परत आत गेली.
इथे आहे, हिला जागा नाही. हा चिरा फक्त जरा बाजूला कर ना. हा बघ, इकडे कर.
हा?
हा, अजून एक भेटलेली आम्हाला.
ये देख सकते हो आप, कुर्ली आम्हाला भेटलेलं आहे.
कुर्ल्यांचा बरसात होते आता हळूहळू. ती बघ, ती बाहेर येते. थांब थांब थांब,
लवकर आलं.
मी आता दुसऱ्या जागेवर जातोय. इकडून उतरूया खाली, पुढून पुढून ब्रिजच्या त्यासाठी. हे पकड जरा पिशवी, आतमध्ये दाखवतो. हे दुसऱ्या स्पॉटवर आलेलो आहे आणि पहिलीच भवानी झालेली आमची, तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला अजून एक कुर्ली भेटलेली आहे अशा प्रकारे. ही ऋतिक इथे पण आहे खिशाखाली. ही खूप मोठी भेटलेली आहे आम्हाला. आतापर्यंत सगळ्यात रेकॉर्ड तोडून टाकलेला आहे. त्यामुळे जरा पिशवीत भरतो हिला, ही आवाराच्या बाहेर जाते. मित्रांनो, आम्ही आता चालत जात होतो तर ही दुसरी कुर्ली आम्हाला तिथे एका कुर्लीला खाताना दिसल्या. कुठे आहे ती? ही पकडली आहे ऋतिकने. वर हीच बोलव. अजून एक भेटली आहे. आम्ही इथून घरी जाणार होतो. थांब जरा 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो. अजून एक दिसले कृतिकला, बघूया भेटते का ती. एवढा मोठा चल
आमची पिशवी भरलेली आहे. आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवर जातोय. बघूया तिथे 2-4 भेटल्या तर, नाही तर आता आम्ही डायरेक्ट घरी चाललो आता आम्ही.
2-4 ना किलो डझन भर आणतो बघ,
नाहीतर
डझन भर. मुकेश
<laughs> मुकेश नाही आला तर बरा आला, नाही
तुला सांगतो चल वाटा भेटला असता.
तर राहिला.
सांगतोय नाही म्हणतो आता पावसात ना कुर्ल्या की पाऊस गेला तर कुर्ल्या कुठे जरा.
तर बघू शकता आम्ही कुठे आलोय,
बॅग दे ना डिक्की सोडू यांना,
ब्रिजवर.
होय यांना डिक्कीत सोडू,
हा हा सोड,
यांना डिक्कीत सोडू. काय
आपण चाललोय दुसऱ्या स्पॉटला.
इथे मला वाटतं की एक 12-13 कुठल्या भेट,
हा
मग तुझ्या 12 माझ्या 12, मुकेशला एक देऊया एक्स्ट्रा भेट, आणि एक जागेवाल्याच्या नावानं काढूया. आम्ही आता दुसऱ्या स्पॉटवर आलोय. हे मोऱ्या बिऱ्या आता हे मोऱ्या बिऱ्या शोधून काढतो आता. इथे शोअर शॉट 5-6 तरी भेट कॉन्फिडन्सला. एक ऋतिकला दिसलेली आहे ती बघा, पकडली आहे ऋतिकने. सुरुवात झालेली आहे इथे. अजून एक भेटली आहे, जरा बारकी आहे.
नर आहे नर,
हा खेकडी नाही,
खेकडा आहे.
बघू शकता कुठे गेला ऋतिक. आणि त्याला आतमध्ये एक कुर्ली भेटलेली आहे. हा बाहेर बघा, पायपात घुसलाय आतमध्ये. मोठी आहे, मीडियम साईज आहे, पण चालून जाईल रस्त्यासाठी. जरा कष्ट करायला लागतात तिच्यासाठी. आणि तिला भेटलेली आहे बघा. ही बघा कुठे बसलाय. अजून एक ऋतिक कुर्ली आणतोय वाटतं. काय की हा तिचा मार. अजून एक भेटली. या पायपात भेटतायत. झोपायला गेलेल्या ऋतिकने उठवल्यात त्यांना. एकाच जागी तिसरी कुर्ली आहे. ऋतिक नुसता कुर्ल्याच कुर्ल्या आणतोय तिथून. अजून एक घेऊन आला. मी एकाच पायपातनं पाचवी कुर्ली काढतोय आता. ती बघा, चालू आहे, प्रयत्न चालू आहे. आणलेली आहे. मला वाटतं सगळे भाऊबंड जेवायला बसलेले, ऋतिकने त्यांचं जेवण भंग केलंय. तर आम्ही दोघं पण आतमध्ये आलोय. ऋतिकला त्यांचा अड्डा भेटलाय. हा दगडा पाय दिलायस ना, त्यांचा बापूच बसला असेल त्याच्या खाली. हे ऋतिक गणपती बाप्पा आहे, सावकाश पाठी तुझ्या
बघितलंय म्हणजे
बाजूला सोडायला पाहिजे. गणपती बाप्पा इथे fishing बघते. ही बघा पळत होती दगडाकडनं अजून एक बाहेर आलेली आहे. हा बघा केवढा आहे तो. आम्ही दोघं इथे या पायपात अडकलोय आणि इथे 7 की 8 कुर्ल्या काढल्या तिकडूनच त्या दगडाखालनं.
समजते का?
तर मंडळी या होलमध्ये आम्हाला तब्बल ही 11वी कुर्ली आहे. अजून पण ऋतिकला दिसली बोलतो ऋतिक.
इकडे चाललोय माझं. हे बघा, अजून एक कुर्ला दिसली आहे. सातवी की आठ.
आज झावडी मोठी आहे पण ती आत गेली.
कुठे?
इथे आहे, गॅसच गेली.
काढ तिला, जास्त घे नसणार तिला.
थांब थांब, येते का बघूया स्वतःहून.
तर मी त्या साईडला जातो. होय होय होय, इथे पण असणार.
दिसली?
दिसली मला.
त्याच्यात पण आहे, त्याच्यात पण आहे. तर बघू शकता किती भेटले आहेत.
मुकेश अंडे एक दिली नाही तर माझं नाव बदलून टाक.
मुकेशला दाखव. तर गाईज तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो किती कुर्ल्या भेटल्या आहेत. पिशवीत आहेत. उद्या आहे रविवार, मस्त काम झालेलं आहे आमचं. काय आता आम्ही आलोय घरी. इथेच काढूया, ते काढूया टप आण. दाखवतो आता तुम्हाला किती कुर्ल्या भेटल्या आहेत. पिशवीत आहे आपला खजाना. आवाज बघू शकता. वर नाही ना.
पकडो आता ओढू. हा बघ, हा तिथे भेटलेला पहिला. मित्रांनो, आम्ही आता हे डेंगे तोडतोय. हे बघ, ही मेली तरी हे बघ कशी बुडबुडी तोडतोय बघ. हे बघ. ऋतिक मुकेश झोपला म्हणून त्याला बाहेर उठून आणला असता.
किती आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
मग
15 कुर्ल्या भेटलेल्या आहेत आम्हाला.
तरी पण अर्ध्या सुटल्या बांधावर.
मोठी आहे एक.
तर मोठे आहेत, बाकी जरा बारके बारके आहेत.
उद्याचं काम आमचं झालं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
दुसरी व्हिडिओ लवकरच येईल. पार्ट 2 असेल लवकर.